तानाजी सावंत यांची हेलिकॉप्टरने मदत धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरजन्य परिस्थिती असून भूम तालुक्यातील अनेक भागात पुराच्या पाण्यात नागरिक अडकलेले आहेत साकत लाखी या भागात पुरात अडकलेल्या हेलिकॉप्टरद्वारे एअर लिफ्ट करून मुख्य सुखरूप ठिकाणी पोहोचवले जात आहे नागरिकांना मदतीच्या सूचना प्रशासनाला जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या आहेत डी आर एफच्या टीमला देखील संपर्क साधून आवश्यक त्या उपाययोजनांबाबत विनंती केली गेली आहे आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत हे पुण्याहून नागरिकांच्या मदतीसाठी निघालेले असून त्यांनी नागरिकांना बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टर व्यवस्था केलेली आहे काही जणांना बाहेर सुद्धा काढलेला आहे लाखी येथील महापुरात अडकलेल्या सर्व नागरिकांना हेलिकॉप्टर आणि बोट याद्वारे बचावकार्य केलेलं आहे हेलिकॉप्टर आता रुई ढगपिंपरी वडनेर देवगाव आणि वाघेगावान येथे बचावकार्य करण्यासाठी गेले आहे कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास तात्काळ कळवावी मी नागरिकांशी सतत संवाद साधत असून यंत्रणा प्रत्येकाच्या मदतीसाठी सज्ज आहेत आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधावा नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव अडुसष्ट दहा एक्क्याण्णव शून्य चार पंचवीस एकदा आणि जसा पाऊस उतरव आपल्या ठिकाणी गेले नाही परत लोक येतील काय असेल ते सगळं तुम्हाला जागेवर मिळेल आणि शासनाच्या माध्यमातून पुन्हा पंचनामे त्यांची काय मदत असेल ते वेगळा विषय राहील चिंता करायचं काय कारण नाही हे संकट आहे ज्याला आपण महाप्रलय म्हणू याच्यापेक्षा वेगळं काय नाही महाप्रलय याच्यापेक्षा वेगळा गाव असू शकत नाही आणि हा अपघात आहे तरी तुमच्या लक्षात असेल दोन हजार सोळा पूर्वी ज्यावेळेस आम्ही क्रांती केली नव्हती त्यावेळेस ह्या हा प्रवाह जो होता सगळी चिलारीनं गच्च भरलेलं होतं ती परिस्थिती जर आज असती तर तुम्हाला ही गाव सुद्धा दिसली नसते आम्ही त्यावेळेस कमीत कमी दहा ते पंधरा किलोमीटर वीस फूट खोल आणि पन्नास मीटर रुंद अशा पद्धतीचा गाळ काढून चिलारी तोडून हे नद्याचे पूर्ण प्रवाह प्रवाहित केले त्याच्यामुळे तरी आज तुम्हाला ही परिस्थिती जी काय कंट्रोलमध्ये आहे ती त्याच्यामुळे दिसते हा एक वेगळा भाग आज नद्या नालं सगळी भरली आज महाराष्ट्रभर पूर्ण प्रचंड पाऊस आहे अतिवृष्टी आहे सगळी पिकतरी गेलेली आहेत आणि मला वाटतं काही लोक आम्ही बघतोय रस्त्यावरची वाड्यावरची आज अंगाच्या कपड्यांशी बाहेर आलेत आहेत मग त्यांचं खाण्यापिण्याची भांडी असतील माल मसूल सगळा काही पाण्यात होऊन गेलेला आहे चारा वगैरे सगळा आम्ही शासनाच्या शासन तर यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे पंचनामे चालू होतील शासनाची मदत मिळेल ती मिळेल पण जी लोक आज अंगाच्या कपड्यांनीशी बाहेर आलेले आहेत त्यांना आबाळ हे छत आणि जमीन हेच आधार असा राहिलेला आहे असं न होऊ देता अशी माझ्या मतदारसंघातली जी जी लोक असतील याचे माझे कार्यकर्ते पदाधिकारी याद्या करतील त्यांना जीवनावश्यक सर्व वस्तू अन्नधान्य राहण्याची सर्व सोय ज्या ज्या ठिकाणी का वाहून गेला असेल ह्या तिन्ही तालुक्यामध्ये पूर्ण करायची जबाबदारी आमदार म्हणून माझी असेल आणि माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याची असेल ती पूर्ण जबाबदारी मी घेतोय तुमच्या साक्षीने घेतोय हा एक भाग झाला दुसरा भाग मगाच आपल्या एका पत्रकाराने विचारलं की ओला दुष्काळ जाहीर करणार का हा तसा धोरणात्मक निर्णय असेल पण एकंदरीत जर परिस्थिती बघता सर्व पिकं खरीपाची गेली रब्ब्याच्या पेरण्या अजून होणार नाहीत अजून मोठं नक्षत्र ढासत आहे त्याच्यात काय होतं अजून कोणाला माहीत नाही आणि अशा पद्धतीनं पेरण्याही लांबल्या गेल्या तर मला वाटतं महाराष्ट्रातली बहुतांश आमदार माझ्यासहित आम्ही ओल्या दुष्काळची मागणी करू आणि ती मागणी आम्ही शासनाकडे लावून धरू आज एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे मागच्या मंत्रिमंडळात मी असताना आम्ही त्याचं क्षेत्र हेक्टरी ते वाढवलेलं होतं मला एका पत्रकाराने सांगितलं की ते क्षेत्र आता कमी करण्यात आलेलं आहे ते सुद्धा क्षेत्र आहे त्या नुकसान भरपाई दिली जावी ही मागणी सुद्धा आम्ही लावून अशोक त्यांचा जनावर काही वाहून गेलेला असेल कपडा लाता वाहून गेला असेल खाणीची भांडी कुंडी जे काय असेल अशा पद्धतीचा आधार देण्याचा त्यांचा संसार परत उभा करून द्यायचा निर्धार माझे पदाधिकारी आम्ही केला आपल्या सुरक्षिततेची काळजी घ्या असे आवाहन सावंत यांनी केलं आहे कायदा न्यूसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड परांडा